नमस्कार सर्वांना, श्री swamisamarth. आज आपण बघणार आहोत सर्व सेवेकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची असणारी स्वामींची नित्यसेवा कोणती करावी, कशी करावी याविषयीची संपूर्ण माहिती. आपल्याला बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की आम्ही स्वामी सेवा करतो आणि स्वामींची आरती करतो तरी आम्हाला स्वामींचा अनुभव हा का येत नाही, तर यामध्ये आपली काहीतरी सेवा ही कमी पडत असते. तर ही सेवा पूर्ण कशी करावी, यासाठी कोणती सेवा करावी याविषयीची आज आपण माहिती बघणार आहोत. आपल्याला नेहमी सांगितलं जातं की स्वामी सेवा करत असताना नित्यसेवा ही अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणजेच आपण जर रोज स्वामींचा जप केला किंवा स्वामींची नित्यसेवा ही केली तर आपल्याला स्वामींचा अनुभव म्हणजेच आपल्याला जे काही आपल्या समस्या असेल तर यावरती लगेच आपल्याला तोडगा हा निघत असतो. तर यामध्ये आपल्याला नित्यसेवा म्हणजे काय, तर नित्यसेवा ही एक अशा प्रकारे नित्यसेवेचं पुस्तक आपल्याला केंद्रामध्ये भेटत असतं. हे आपल्याला केंद्रामधून आपल्याला विकत घेऊन नंतर यामध्ये जी जी सेवा आपल्याला काय करायची आहे यामध्ये प्रश्न उत्तर करून ही सेवा आपल्याला करण्यासाठी सांगितल्या जाते. जर आपण नवीन सेवेकरी असाल तर आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची असणारी सेवा म्हणजेच स्वामींचे 3 रोजचे अध्याय आणि 11 माळी जप हा आपल्याला सर्वप्रथम स्वामींची सेवा ही सांगितल्या जाते आणि ही अत्यंत महत्त्वाची असणारी, जास्त प्रभावी असणारी स्वामींची सेवा आहे. तर 3 अध्याय कोणते? swamicharitrasaramrut हे एक अत्यंत छोटं असं एक सारामृत म्हणजे कथा पुस्तक आहे. यामध्ये आपल्याला रोज 1 ते 3 3 असे अध्याय 21 अध्यायापर्यंत वाचन हे करायचं आहे. याची सुरुवात आपल्याला गुरुवारीच म्हणजेच आपण गुरुवारी याची सुरुवातही करू शकतो, पण जर नसेल शक्य तर तुम्ही मध्ये कोणत्या दिवशी पण याची सुरुवातही करू शकता. यानंतर 11 माळींचा swamisamarth जप हा आपल्याला करायचा आहे. यानंतर हे जे नित्यसेवेचं पुस्तक आहे यामध्ये स्वामींची स्तवन आपल्याला हे दिलेलं आहे. नंतर स्वामींची आरती आहे, लक्ष्मी प्राप्तीसाठीचे जे काही तोडगे किंवा उपाय आपल्याला सांगितले जाते, यामध्ये कोणते मंत्रांचं पठण हे करायचं आहे याविषयीची संपूर्ण मंत्र यामध्ये दिलेले आहे. यामध्ये वेगवेगळी सर्व सेवा ही आपल्याला या नित्यसेवा पुस्तकामधून करायची असते. तर अशा प्रकारे अत्यंत प्रभावी असणारी ही सेवा आहे. जे जुने सेवेकरी आहेत ते तर नित्यनियमाने ही सर्व सेवा करतच असतात, पण जे नवीन आहे तर त्यांच्यासाठी महत्त्वाचे असणारे हे 3 म्हणजेच नित्यसेवेचं पुस्तक, swamicharitrasaramrut आणि 11 एक माळ ही अत्यंत प्रभावी अशी सेवा आपल्याला या सर्व वस्तूवरतून करायची असते. यानंतर आपल्याला स्वामींची सेवा करण्यासाठी आपल्या देवघरामध्ये स्वामींचा फोटो किंवा स्वामींची मूर्ती ही आवश्यक आहे. यावर नंतर आपल्याला स्वामी सेवा करत असताना सांगितलं जातं की रोज आपण पुरुषसूक्त, श्रीसूक्त, व्यंकटेश स्तोत्र अशी ही जी सेवा आहे ही आपल्याला वाचन पठण हे करायचं आहे. यानंतर रोज आपल्याला घरामध्ये कालभैरवाष्टक हे घ्यायचं आहे. अशा प्रकारची ही जी रोजची नित्यसेवा आहे ही आपल्याला जरूर करायची आहे. आपल्या रोजच्या जीवनामधील आपल्याला फक्त अर्धा तास हा स्वामींना द्यायचा आहे. यामुळे तुम्ही किती मोठे जरी संकट असेल किंवा काही अडचणी असेल, आरोग्याविषयीच्या समस्या असेल किंवा लक्ष्मीप्राप्तीचे इतर काही समस्या असेल तर या सर्वांवरती मात आपल्याला ही या सेवा करून मिळवता येते. अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची असणारी आणि प्रभावी ही सेवा आपल्याला करायची आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन हे सर्वप्रथम मिळेल. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण आणि असेच नवनवीन स्वामींच्या सेवा रिलेटेड व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री swamisamarth.